नमस्कार, मी संजय ठाकरे, पर्यवेक्षक, जनता विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालय, धाबा, तालुका गोंडपिपरी, जिल्हा चंद्रपूर. निवड वेतन श्रेणी माध्यमिक स्तर याचं प्रशिक्षण दोन ते बारा जून दोन हजार पंचवीसपर्यंत न्यू इंडिया कॉन्व्हेंट हायस्कूल, तुकूम, चंद्रपूर या ठिकाणी पूर्ण केलं आहे. तर चाळीस दिवसाचं गृहकार्यसुद्धा आपल्याला देण्यात आलं आहे. ते आपण दिलेल्या कालावधीमध्ये पूर्ण करावं. न्यू इंडिया कॉन्व्हेंट, तुकूम, चंद्रपूर. रोज साडेनऊ वाजता परिपाठामध्ये राष्ट्रगीत, राज्यगीत आणि इतर गोष्टी व्हायच्या. त्यानंतर मेडिटेशन वगैरे करायचं. डायटचे प्राचार्य माननीय हिवारे सर यांची प्रशिक्षण वर्गाला भेट.
जी हमें मंजूर है आपका ये फैसला, जी हमें मंजूर है आपका ये फैसला। धड़कने भी कह रही।
We will walk hand in hand, we will walk hand in hand, we will walk hand in hand someday. Oh, deep in my heart,
पूरी कब होगी आशा, मेरा मन तेरा, मेरा मन तेरा प्यासा, मेरा मन तेरा।
प्रेम पावे करा तू एकची धर्म जगाला प्रेम पावे. जगी जे हीनाती पतित, जगी जे दीन पद दलित, दयाचा पूर्ण व्हावे जगाला प्रेम पावे. खरा तू एकची धर्म जगाला प्रेम पावे. सदा जे आर्त विठ्ठल
I do believe we shall overcome someday.
मला घरी शिक्षा व्हायची आणि शाळेमध्ये पण भरपूर शिक्षा मी सहन केलेली आहे. आणि त्यामुळे आपल्यामध्ये ज्या काही गोष्टी येणं गरजेचं होतं किंवा ज्या सुधारणा आपल्यामध्ये करून घेणं गरजेचं होतं, त्या शिक्षेमुळे आपल्याला करून घेता आल्या, असं माझं मत आहे. आणि विद्यार्थ्यांना जेव्हा आपण शिक्षा करतो तर याचं भान कुठेतरी आपण ठेवणं गरजेचं आहे. आणि जर एखाद्या गोष्टीचा अतिरेक जर झाला तर मग त्याला या कायद्याच्या आडकाठ्या येतात आणि कायद्याची आडकाठी आल्यामुळे हा विषय इथे झाला, विषय निर्माण झाला असं मला वाटतं.
We shall live in peace someday. Oh, deep in my heart, I do.
आपल्या शाळेमध्ये या कायद्याअंतर्गत आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश देताना आपण कोणकोणत्या तत्वांचा पालन करणार आहात? तत्वांचं पालन.
चव्हाण सर, स्माईल थोडीशी.
बालकांना मोफत आणि सक्तीचा मोफत सक्तीचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ नुसार आपल्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना आपण शिक्षा ठोठावू शकता का?
हो, विद्यार्थ्यांना शिस्त.
एखाद्या विद्यार्थ्यांनी काही चुका केलेल्या असतील आणि या चुका संदर्भात शाळेमध्ये एखादी आपल्याला शिस्त लावावी असे वाटत असेल तर या संदर्भात या शिस्त लावण्यासाठी आपण शिक्षक एखाद्या शिक्षकांनी केलेल्या शिक्षेचं समर्थन करणार काय?
शिक्षक विद्यार्थ्यासाठी शिक्षकाच्या जीवन शिस्त लावणं महत्वाची आहे.
पण या कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची शिक्षा करता येणार नाही, तर या संदर्भात आपलं मत काय आहे?
ओ थांबा थांबा, ऐकून घ्या ना
दंडात्मक शिक्षा करू शकतो आपण, माराने त्याच्या इजा होणे अशी शिक्षा करू नये.
हा, म्हणजे अतिशय सरांनी या ठिकाणी चांगलं सांगितलं.
लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात. एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून जनगणना सुरू होणार. अयोध्या मंदिरात आज राम दरबाराची प्राणप्रतिष्ठा.
सर, शांत शांत, तुमच्या परिपाठाले आम्ही शांत राहतो.
समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचे आज उद्घाटन. वाशी मानखुर्द उड्डाणपुलाचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. बंगलोर चक्रीवादळामुळे मृत्यू पावलेल्या लोकांना केंद्र सरकारकडून मदत जाहीर. बँगलोर दुर्घटनाविषयी पंतप्रधान मोदींकडून शोक व्यक्त. कर्नाटक सरकारकडून मृतांच्या कुटुंबाला प्रत्येकी दहा लाख रुपयाची मदत जाहीर. आणि आज हवामानाचा अंदाज आहे, पूर्व विदर्भात ढगाळ वातावरण आणि.
आणि आज हा परिपाठाचा आमचा या तिसऱ्या गटाकडे असल्यामुळे माझ्याकडे दिनविशेष देण्यात आला. मला या ठिकाणी असं सांगायचं जास्त वेळ घेणार नाही, बरंचसं काही बाकी आहे. तर या ठिकाणी बरीचशी जी मूल्य विद्यार्थ्यांना आपल्याला घडवायचं आहे त्या दृष्टिकोनातून आपला हा प्रोग्राम जो दरवर्षी काही कोणत्याही याच्यामधून होतोय तो सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे. म्हणजे एक नवी पिढी आपल्याकडे घडवण्याचं फार मोठं असं आपण म्हणजे सोशल इंजिनियर म्हणून आपल्याकडे समाज बघतो आहे आणि विद्यार्थ्यांना घडवण्याचं फार मोठं असं कार्य आहे.
त्याच्यामध्ये कालच्या चार तारखेच्या चार जून पंचवीसच्या प्रशिक्षणाचा अहवाल आपल्यासमोर सादर करीत आहे. काल म्हणजे चार जूनला प्रशिक्षणाची सुरुवात ठीक साडेनऊ वाजता परिपाठाने करण्यात आली. हा परिपाठ गट क्रमांक दोन परीक्ष प्रशिक्षणार्थीच्या शिक्षक मित्रांनी घेतला. यात राष्ट्रगीत, राज्यगीत, प्रार्थना, सुविचार, आजच्या ठळक बातम्या इत्यादींचा समावेश होता. त्यानंतर लगेचच आमची हजेरी घेण्यात आली. तासिका पहिली. परिपाठानंतर दहा वाजता पहिल्या तासिकेला सुरुवात झाली. ही तासिका आमचे आदरणीय सुलभ प्राध्यापक संजय ठाकरे सर यांनी घेतली. त्यांचा मुख्य विषय होता राज्य अभ्यासक्रम आराखडा. यामध्ये आपल्या राज्याची परिस्थिती, गरजा, वैशिष्ट्ये व सद्यस्थिती विचारात घेऊन शालेय शिक्षणाचा राज्य अभ्यासक्रम आराखडा प्रसिद्ध करण्यात आल्याचे त्यांनी विशद केले.
दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोज गुरुवारला निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या चौथ्या दिवशी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी प्रशिक्षणाची सुरुवात परिपाठाने करण्यात आली. गट क्रमांक तीनच्या प्रशिक्षणार्थींनी परिपाठाची सुरुवात समूह सामूहिक राष्ट्रगीत, राज्यगीत व प्रार्थनेने केली. तदनंतर दिनविशेष व सुविचार सांगण्यात आला. मुंजे मॅडम यांनी अहवाल वाचन केले.
समृद्धी महामार्ग राज्याच्या अर्थव्यवस्थेचा कॉरिडॉर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आज रायगडावर शिवराज्याभिषेक दिन सोहळा. तीन कोटीचे बक्षीस असलेला नक्षली नेता सुधाकर ठार. न्यायदानात तंत्रज्ञानाला प्राधान्य देण्यावरून सरन्यायाधीशांचा इशारा. विश्वासार्हतेसाठी मानवीय दृष्टिकोन महत्त्वाचा, सरन्यायाधीश भूषण गवई. शिक्षकांसाठीच्या परीक्षेत संगणक बिघाडाने गोंधळ, अनेक विवाहित महिला परीक्षेपासून वंचित. आता उद्योगाच्या उद्योगाच्या गरजेनुसार होणारा तं होणार तंत्रकुशल मनुष्यबळाची निर्मिती. बुमराह तीन कसोटी सामने खेळेल गौतम गंभीर. भारताविरुद्ध इंग्लंडने निवडला तगडा संघ. शिक्षकाच्या निवड श्रेणी वेतन श्रेणी वेतन श्रेणी प्रशिक्षणात लिंक ओपन होत नसल्याने उठतोय गोंधळ. झेडपी शाळेत प्रवेश तर मालमत्ता कर माफ.
आपण इथे रोज आल्यानंतर एक सुविचार बघतो आहे, तो म्हणजे अन्न म्हणजे देव आहे आणि म्हणून अन्नाचा अपव्यय करू नये, हाच माझा सुविचार आहे.
आज आपल्या महाराष्ट्रासाठी गौरवाचा दिवस आहे. आजच्याच दिवशी सोळाशे चौऱ्याहत्तरला आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे राज्याभिषेक झाला आणि याच दिवशी याच दिवशी छत्रपती पदवी सुद्धा त्यांना देण्यात आली. आणि दुसरं म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशीला ब्ल्यू स्टार ऑपरेशन झालं होतं अमृतसरला, ते सुद्धा आजचं खास वैशिष्ट्य आहे.
धरती का प्यार तले, नदिया का पानी दरिया से मिलके सागर की ओर चले.
अरे पाणी.
तिले गगनी घेतली.
ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट घडली. जशी मावळत्या उन्हात केवळ्याच्या बनात नागिन सळसळली. उगाच रुसवारून, उगाच भुवई तारून, पदर चाचपून बोटान, बोट जरा बाकी दातान. उगा उगाच बहाणा हा राग जीव घेना, आता माझी मला गुण कळली. जशी मावळत्या उन्हात केवळ्याच्या बनात नागिन सळसळली.
जवळ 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 जवळ.
या लवकर लवकर. एक, दोन, तीन, चार, अरे पाच.
अरे भाग्य काय रे?
Believe we shall overcome someday. We are not afraid, we are not afraid, we are not afraid today. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. The whole wide world around, the whole wide world around, the whole wide world around someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday.
प्रशिक्षणाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे बारा जूनला प्रशिक्षणार्थींकडून चारही सुलभक शाळेचे डायरेक्टर धीर सर आणि ज्यांनी चहा पाण्याची आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचून दिलं यांना भेटवस्तू देऊन त्यांचा आभार व्यक्त केला. पुनश्च त्यांना धन्यवाद देतो.
Thank you for watching my video from Sanjay Thakare.